पुणे महापालिकेची प्रभाग रचना सोमवारी राज्य शासनाला सादर करण्यात येणारे प्रारूप प्रभाग रचनेचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आयुक्तांनी याचा आढावा घेतलाय. पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी दोन हजार सतरा प्रमाणे दोन हजार पंचवीस मध्ये चार सदस्यांचा प्रभाग असणार आहे. पुण्यामध्ये काल मेट्रोपॉलिटन रिजन ग्रोथ हबचा शुभारंभ झाला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. मुंबईतल्या एम एम आर रिजनच्या धर्तीवर पुण्यामध्ये आता विकासाचा वेग वाढत जाऊन या शहराची इकॉनॉमी लवकरच दुप्पट होईल असा विश्वास मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त केला. पुणे शहरातले वाहतूक कोंडी आणि नागरिकांना होणारी गैरसोय टाळण्यासाठी जड वाहनांच्या वाहतुकीला वेळ आणि मार्ग मर्यादित करण्यात आलेला आहे. रेड झोनमध्ये जड वाहनांना शनिवार रविवारी तात्पुरती परवानगी देण्यात आली आहे. हा आदेश शनिवार, रविवार आणि पंधरा ऑगस्ट या दिवसांपुरती मर्यादित असणार आहे. पुण्यातल्या बहुतेक शाळेतल्या वाहनांमध्ये सीसीटीव्ही नसल्याचं उघड झालंय. पोलीस आयुक्तांच्या आदेशाला शालेय वाहन चालकांकडून केराची टोपली दाखवण्यात आल्याचं दिसतंय. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. पुणे मुंबई महामार्गावर खडकी परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असलेल्या गुन्हे शाखेच्या दोन पोलीस शिपायांवर चार जणांच्या टोळीनं हल्ला केल्याची घटना घडली आहे. चर्च चौक खडकी इथं सुमारे रात्री नऊ वाजताच्या सुमाराला ही घटना घडली आहे. महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा आणि जलसंधारण विभागामध्ये हजारो पदं रिक्त आहेत आणि ती पदं लवकरात लवकर भरण्यात यावीत या मागणीसाठी पुण्यामध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. शासनानं रिक्त पदं न भरल्यास मोठ्या आंदोलनाचा इशारा विद्यार्थ्यांनी दिलाय.
जलसंपदा विभागाची पदभरती झालीच पाहिजे, शंभर टक्के पदभरती झालीच पाहिजे.